स्वागत आहे पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी काँग्रेस नेते राहुल गांधींचा कोल्हापूर दौरा यशस्वी करूया एम एस मराठी न्यूज कोल्हापूर प्रतिनिधी रुपाली चव्हाण दिनांक एक ऑक्टोंबर रोजी आमदार सतेश पाटील यांचे नियोजन बैठकीत आव्हान लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधींचा कोल्हापूर दौरा यशस्वी करूया असे आवाहन विधानपरिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार सुतेज पाटील यांनी केले राहुल गांधी यांच्या कोल्हापूर दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर जिल्हा काँग्रेस कमिटी येथे झालेल्या नियोजन बैठकीवेळी आमदार सुतेज पाटील बोलत होते यावेळी खासदार शाहू महाराज यांची प्रमुख उपस्थिती होती चार ऑक्टोबर रोजी सायंकाळी चार वाजता कोल्हापूर विमानतळावर राहुल गांधी यांचे आगमन होणार आहे यावेळी त्यांच्या रोड शो चे देखील नियोजन करण्यात येत असल्याचे त्यांनी सांगितले कसबा बावडा येथील भगव्या चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण सायंकाळी सहा वाजता राहुल गांधी यांच्या हस्ते होणार आहे मूर्तिकार सतीश घारगे यांनी हा देखना पुतळा तयार केला असून तो शास्त्रधारी आहे या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन त्यांनी केले त्याशिवाय या कार्यक्रमाला होणारी गर्दी लक्षात घेता पार्किंगची व्यवस्था पर्यायी मार्ग या संदर्भात ही त्यांनी बैठक सूचना दिल्या छत्रपती शिवाजी महाराज च्या पुतळा अनावरण झाल्यानंतर शहरातील सर्व एक्क्याऐंशी प्रभागात आतशबाजी करण्यात येईल राहुल गांधी यांचे कोल्हापुरातील कार्यक्रम भूतो न, न भविष्य अशा प्रकारे भव्य दिव्य अशा प्रकारे यशस्वी करूया असे आवाहनही आमदार सुतेज पाटील यांनी केले खसबावडा येथील पॅव्हेलियन मैदानावर पाच ऑक्टोंबर रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर आधारित महानाट्य होणार आहे या कार्यक्रमात दोन हजार कलाकार सहभागी होतील एक हजार कलाकार शिवाजी महाराजांच्या वेशभूषेत दिसणार आहेत या कार्यक्रमाला देखील मोठ्या दे संख्येने उपस्थित राहावे असे आव्हानही आमदार सतेज पाटील यांनी केले याशिवाय कार्यकर्त्यांनी आपल्या गावात राहुल गांधी यांच्या दौऱ्याचे डिजिटल लावावेत अशा सूचनाही त्यांनी केल्या खासदार शाहू महाराज यांनी राहुल गांधी यांच्या दौऱ्यामुळे कार्यकर्त्यांच्या मध्ये उत्साहाचे वातावरण आहे राहुल गांधी यांचा हा दौरा सर्वांनी मिळून यशस्वी करूया असे आवाहन त्यांनी केले देशभरातील परिस्थिती पाहता काँग्रेसचे विचार देशाला गरजेचे आहेत हे विचार पुढे घेऊन जाऊया लोकसभा निवडणुकीवेळी सर्वांनी माझ्यासाठी कष्ट घेतले काँग्रेसची हीच ताकद कायम ठेवूया असे आव्हानही खासदार शाहू महाराज यांनी केले या बैठकीला आमदार जयश्री जाधव आमदार राजभाबा आवळे आमदार जयंत असगावकर माजी आमदार मालोजीराजे छत्रपती जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील चंदगडचे काँग्रेस नेते गोपाळराव पाटील शहराध्यक्ष सचिन चव्हाण जिल्हाध्यक्ष सुप्रिया साळुंके शशांक बावचकर विनया विनायक उर्फ अप्पी पाटील सरलाताई पाटील सुलोचना नायकवडे गोकुळचे संचालक चेतन नरके कर्णसिंह गायकवाड तौफिक मुलानी शशिकांत पाटील जेकर बयाजी शेळखे भारती पवार यांच्यासह काँग्रेसचे तालुकाध्यक्ष माजी नगरसेवक विविध सेलचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद